तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Amsterdam, Netherland, Europe येथील सार्थक सुभ्रांशू साहू याचा 13वा वाढदिवस सातपुडा पायथ्याशी वसलेल्या आदिवासी ग्राम निमखेडी येथे जिल्हा परिषद शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तथा स्नेहभोजन देऊन 14 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला. सार्थक हा दी न्यू इरा प्राथमिक शाळा, जळगाव जामोद येथून सेवानिवृत्त झालेले मुख्याध्यापक विलासजी सारभुकन तथा सौ शालिनीताई सारभुकन यांच्या विदेशात स्थित मुलीचा मुलगा असून विदेशात राहून सुद्धा त्याच्या आईची इच्छा आपल्या देशातील गरजू विद्यार्थ्यांसोबत सार्थकचा वाढदिवस साजरा करण्याची होती. त्यानिमित्त या परिवाराने आदिवासी विद्यार्थ्यांची शैक्षणिक गरज ओळखून दोन रेघी, चार रेघी, बॉक्स, कॉपी, पेन इत्यादी शैक्षणिक साहित्य असलेली किट प्रत्येक विद्यार्थ्यांना भेट म्हणून वाटप केली. तसेच या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना मिष्ठान्नासह वनभोजन देण्यात आले. या प्रसंगी विशेष उपस्थिती असलेले सालईबनचे मानजीत सिंह यांनी सार्थकच्या परिवाराचे कौतुक करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश बिबोकार, सालईबनचे मनजीत सिंग, माजी मुख्याध्यापक विलास सारभुकन, रमेश सारभुकन, मुख्याध्यापक उमेश खारोडे, सहाय्यक शिक्षक उमेश भड, सहाय्यक शिक्षक धनराज इंगळे तथा गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, निमखेडी.